का, अशी मी आपल्या सर्वांना प्रथमतः विनंती करतो. खासदार सदाशिव लोखंडे हे फार नशिबवान आहेत, म्हणजे त्यांनी आम्हाला सर्वांना कामाला लावलं या तालुक्यामध्ये. की एकोणीसशे दोन हजार चौदा साली आम्हाला शिवसेनेचा उमेदवार म्हणून हा मतदारसंघ शिवसेना विधानसभेचा होता. या ठिकाणी आम्हाला भाऊसाहेब कांबळे यांच्या विरोधामध्ये आम्हाला उमेदवार पाहिजे होता शिवसेनेला. त्यासाठी आम्ही विचार करत होतो की आता कोण उमेदवार आपल्याला, म्हणून आम्ही आमच्या शिवसेनेच्या वरिष्ठांना सांगितलं की आमचे मित्र सदाशिव लोखंडे कर्जत जामखेडमध्ये तीन वेळा आमदार झालेले आहेत आणि ते आता मुंबईला आहेत, त्यांना जर आपण या ठिकाणी उभं केलं तर निश्चितपणे आपलं यश मिळू शकेल. म्हणून आम्ही सदाशिव लोखंडे यांना विनंती केली, फोन करा, इकडे या, विधानसभेची निवडणूक लढवा, आम्ही सर्व शिवसैनिक तुम्हाला मदत करू आणि तुम्हाला म्हणू. परंतु तरी फार ठरला, नशीब ठरला की आमदार न होता डायरेक्ट खासदार झाला. पंधरा दिवसात त्याच्याही कुठे येणं नाही, फिरणं नाही. मोदी साहेबांच्या मेहरबानीमुळे त्यावेळेस सदाशिवराव लोखंडे हे खासदार झाले. मागच्या वेळेस आम्ही एकोणीस आले, परंतु आम्ही म्हणून आम्ही प्रचार केला, आम्ही भाऊसाहेब कांबळे यांच्या विरोधात केला, परंतु आम्हाला सर्व लोखंडे या मतदारसंघात निवडून आले. तेव्हा अशा तऱ्हेने संपूर्ण मतदारांच्या संपर्क करण्याचा मी खेडेगावातला शहरात गेला, सभा घेतला. मला लक्षात आलं की यावेळेस आम्ही या सभेत गेलो त्यावेळेस आम्ही मतदारांना विचारलं किंवा की आता काय परिस्थिती आहे, आपण काय करायचं. तर लोक सांगायचे की आम्हाला मोफत धान्य मिळतं, एका एका गावामध्ये सत्तर सत्तर किलो मोफत धान्य मिळतं. आता आम्हाला पर्याय मोदी साहेबांनी आम्हाला स्वतः धान्य दिलं. कोरोनापासून सुरुवात झाली दोन वर्ष झाले आणि पुढे पाच वर्ष सुद्धा मोदी साहेबांनी जाहीर केलं की पुढे सुद्धा तो धान्य हे धान्य मोफत हे दिलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत विचारलं की काय परिस्थिती आहे, मोदी साहेबांनी आम्हाला सहा हजार रुपये वर्षाला दिले, पण त्याबरोबर आम्हाला राज्य सरकारने शिंदे साहेबांचे सुद्धा आम्हाला सात हजार रुपये देतात आणि त्यामुळे संपूर्णपणे आपल्या मतदारसंघामध्ये जेवढे शेतकरी खातेदार आहेत त्या सर्वांना हजार रुपये मिळण्याची व्यवस्था झाली. वैद्यकीय सुद्धा पाच लाखापर्यंत आता कुठल्याही सामान्य माणसाला नाही ज्याच्याकडे की नियम की बघा ज्यांच्याकडे रेशन कार्ड त्यांना पाच लाखाचं सवलत मिळाली. परंतु आता सवलत सुद्धा ही रेशन कार्ड आहे ते सोडून त्यांना सुद्धा आता लाख रुपयापर्यंत वैद्यकीय सवलत ही दिली जाणार आहे. आपल्या या मतदारसंघामध्ये की केंद्र सरकारचं जे जल जीवन योजना आहे या योजनेमध्ये घरामध्ये पाणी ही देण्याची व्यवस्था आहे आणि म्हणून ही जलजीवन योजना जी आहे ती सुद्धा केंद्र सरकारची योजना आहे. मोदी साहेबांनी ही योजना आणली आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा आपल्या पिण्याच्या पाण्यासाठी फायदा झाला. तेव्हा अशा तऱ्हेने या देशामध्ये आपण आपल्या मतदारसंघाबद्दल बोललो, पण देशाच्या दृष्टीने जर बोललं ठरलं तर दळणवळणाच्या सुविधा झाल्या, रस्ते मोठे रस्ते झाले, शहरामध्ये फ्लायओव्हर झाले, मेट्रोचं जाळं पसरवलं, मोठ्यावरती अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम झालं. अशा तऱ्हेने या देशामध्ये सर्वांगीण विकास केला असेल तर मोदी साहेबांनी केला आणि महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे म्हणलं लोकांना तर लोकांना एक रांगागडी या भागामध्ये दोन स्वतःची राजकीय नसताना सुद्धा वार नसताना सुद्धा भक्कमपणे खंबीरपणे या महाराष्ट्रामध्ये दोन वर्ष निवडून आणि म्हणून किंवा एकनाथ शिंदे म्हणजे लोक जातात या महाराष्ट्राच्या जनतेची.
आपल्या मतदारसंघातले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांची माझी तीन चार वेळा बैठक झाली आहे आणि भुसे साहेब त्याला साक्षीदार आहे. या मतदारसंघातलं काम छोटा मोठं कुठं असेल डायरेक्ट लोकांकडे सुद्धा जाण्याची गरज नाही. डायरेक्ट मुरगुडे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जाणार आणि काय असेल ते काम करून येणार. अशा तऱ्हेचं तुम्हाला मी या ठिकाणी आश्वासन देतो आणि माझा दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आताच या ठिकाणी अ, अजून एक महत्वाची बातमी माझ्याकडे आली आहे. कैलासवासी माजी खासदार आमदार तुकारामजी गडाख आहेत, त्यांचे सुपुत्र आणि युवा नेते श्री रवी गडाख यांनी त्यांचे समर्थक आणि कार्यकर्त्यांसह महायुतीचे उमेदवार उमेदवार सन्माननीय सदाशिवजी लोखंडे साहेबांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिला. ते आपल्यात उपस्थित आहेत, त्यांचे मनापासून आभार आणि त्यांचा या ठिकाणी आपण अ, सन्मान करतोय. सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा आपण सन्मान करतोय. माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते आपण त्यांना सन्मान करतोय. या ठिकाणी त्यांनी जाहीर पाठिंबा दिलाय महायुतीचे आपले उमेदवार सन्माननीय सदाशिवजी लोखंडे साहेब यांना. मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या केल्या पाहिजेत. आपल्या मनापासून आभार की या एका पर्वासाठी तुम्ही आमच्यात सामील झालाय, त्याबद्दल आपल्या मनापासून आभार. यानंतर आपण सगळ्यांचे लाडके खासदार सन्मान्य सदाशिवजी लोखंडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्दाचं मार्गदर्शन म्हणून व्यक्त करावं.
आजच्या लोकसभा दोन हजार चोवीसच्या प्रचारासाठी आलेले राज्याचे ज्यांनी सर्वसाधारण जनतेतून काम करतात अध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील, या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीन आवतडे, दीपक पटेल.